मध्ये कांद्यांचे भाव घसरल्याने शेतकरी आक्रमक झाले. संतप्त शेतकऱ्यांचं चांदवडजवळ रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. यामुळे महामार्गावरची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली असून हायवेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मनमाडमध्ये कांद्याचे भाव घसरल्याने शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी महामार्गावरची वाहतूक ही पूर्णपणे अडवली असून आता ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दरम्यान हायवेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आपले रिपोर्टर जुनेद शेख यांच्याकडून. जुनेद, आपण बघतोय की मनमाडमध्ये कांद्याचे भाव घसरल्याने शेतकरी आक्रमक झाले, त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलंय. आता नेमकी काय परिस्थिती पाहायला मिळते?
रचना, हा आंदोलन मनमाडला नव्हे तर चांदवडला झालेला आहे आणि कांद्याचे भाव सतत कोसळत आहे. मनमाड असो, लासलगाव असो, येवला असो, नांदगाव असो, नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे आणि गेल्या काही दिवसापासून कांद्याचे भाव सतत कोसळत आहे. मात्र आज तर 300 रुपये क्विंटल कांद्याला भाव मिळत असल्याचे पाहून शेतकरी संतप्त झाले आणि त्यांनी चांदवड इथे मुंबई आग्रा हायवेवर धाव घेतली आणि तिथे जाऊन रास्ता रोको केला. शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी दिली. 1500 रुपये किमान कांद्याला हमी भाव द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
निश्चितपणे मनमाडमध्ये कांद्याचे भाव घसरल्याने शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असलं तरी या संतप्त शेतकऱ्यांनी आता चांदवडजवळ रास्ता रोको आंदोलन केल्याचं सुद्धा स्पष्ट होत आहे. Thanks Junaid दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.